रामकृष्ण हरी मंडळी, साबुदाणा बटाटा चकली बघा तळल्यानंतर किती छान फुलली गेलेली आहे आणि खायलाही तेवढीच कुरकुरीत लागते. साहित्य तेच वापरून पदार्थ मात्र या ठिकाणी मी दोन तयार केलेले आहेत. एक साबुदाणा बटाटा चकली आणि दुसरा म्हणजे साबुदाणा बटाटा पापड. जास्त मेहनत न घेता हे दोन्ही पदार्थ पटकन तयार होतात. तळल्यानंतर पापड बघा अगदी पांढरे शुभ्र होतात आणि खायलाही अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत हे दोन्ही पदार्थ लागतात. आणि वाळल्यानंतर या ठिकाणी ना माझी साबुदाणा बटाटा चकली 3 किलो भरलेली आहे आणि अर्धा किलोच्या प्रमाणात मी साबुदाणा बटाटा पापड तयार केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, ही रेसिपी कशी तयार केलेली आहे ते पाहण्यासाठी. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या इथे ना मी 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे. घरातील कोणत्याही भांड्याच्या मापाने तुम्ही साबुदाणा मोजून घेऊ शकता. एका पातेल्यात मी 1 किलो साबुदाणा भरेल इतपत पातेलं घेतलं आणि त्याने मोजून घेतलेला आहे साबुदाणा. साबुदाणा मोजून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तो 1 इंचवरती पाणी घालून आपल्याला हा साबुदाणा 6 ते 7 तासासाठी भिजवून घ्यायचा आहे. आता सकाळी साबुदाणा मी भिजवलेला, आता संध्याकाळी यामध्ये ना दीडपट पाणी घालायचं आहे, म्हणजे 1 किलोसाठी ना 1.5 लिटर पाणी लागेल. भांड्याने मोजून घेतला तर 1.5 भांडी या ठिकाणी पाणी लागेल. आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. साबुदाणा बघा 6 ते 7 तासानंतर चांगला फुलला गेलेला आहे. आता हा साबुदाणा आपण मोकळा करून घेणार आहोत. मोकळा करून घेतल्यानंतर उकळलेल्या पाण्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि रात्रभर परत आपल्याला 12 तासासाठी हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी ना मी या ठिकाणी 2.5 किलो बटाटा शिजवून घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल 2.5 किलो बटाटा कसा? 1 किलो साबुदाण्यासाठी 2 किलो बटाटा या ठिकाणी आपल्याला लागतो आणि अर्धा किलो बटाट्याचे मी या ठिकाणी साबुदाणा बटाटा पापड तयार करणार आहे. यासाठी 2.5 किलो या ठिकाणी बटाटा शिजवून घेतलेला आहे. आता पुरणयंत्रावर याला आपल्याला बारीक वाटून करून घ्यायचं आहे. सर्व बटाटा या ठिकाणी पुरणयंत्रातून मी बारीक करून घेतलेला आहे. रात्रभर भिजवलेला साबुदाणा या ठिकाणी चांगला भिजला गेलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. साबुदाणा मोकळा करून घेतल्यानंतर पाववाटी आपण यातील साबुदाणा बाजूला ठेवणार आहोत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण पाववाटी या ठिकाणी मीठ घातले आहे आणि अर्धी वाटी या ठिकाणी लाल तिखट घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला ना एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटा आणि साबुदाणा चांगला हातानेच मिक्स करून घेणार आहोत.
चकलीसाठीचे मिश्रण या ठिकाणी तयार आहे. अर्धा किलो बटाटा जो शिजवून घेतलेला पुरणयंत्रातून बारीक वाटण करून घेतलेला आहे. पाव वाटी साबुदाणा जो भिजवलेला आहे तोही या पुरणयंत्रातून बारीक वाटण करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ज्यावेळी आपण पापड बनवतो ना पटकन तयार होतात. तुम्ही ना 1 किलोचे जर प्रमाणात साबुदाणा बटाटा पापड बनवणार असाल तर 250 ग्रॅम या ठिकाणी साबुदाणा आपल्याला वापरायचा आहे. आता पुरणयंत्रातून वाटण करून घेतल्यानंतर साबुदाणा आणि बटाटा चांगला मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर तुम्ही यामध्ये लाल तिखटही घालू शकता, पण मी लाल मिरची मिक्सरवरती बारीक वाटण करून घेतलेली आहे ती घालणार आहे आणि सर्व हे मिश्रण मिक्स करून घेणार आहे. पापडासाठी लागणारे मिश्रण या ठिकाणी तयार झालेले आहे. कॉटनच्या बेडशीटवरती आता आपण चकली पाडून घेऊया. चकलीचा सुऱ्या घ्यायचा आहे. यामध्ये हे मिश्रण मी भरून घेतलेलं आहे. मिश्रण भरून घेतल्यानंतर आता आपण चकली पाडून घेणार आहोत. चकली पाडून झालेली आहे. आता आपण पापड तयार करूया. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. सुरुवातीला ना तेलाच हात घ्यायचा, कारण हे मिश्रण हाताला चिटकतं. तेलाच हात घेतल्यानंतर छोट्या छोट्या पेढ्यासारख्या गोळ्या तयार करायच्या आणि या ठिकाणी ना मी एक कॅरी बॅग घेतलेली आहे. आता ही कॅरी बॅगमध्ये आपल्याला हा गोळा ठेवायचा आहे आणि कॅरी बॅग दुमडून घ्यायची आहे आणि पापड लाटायच्या मशनीने हे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. पटकन असे ह्या पद्धतीने ना बटाटा पापड तयार होतात. जर तुम्हाला जाडसर वाटत असेल तर हातानेही तुम्ही दाबून घेऊ शकता. बघा पटकन या ठिकाणी साबुदाणा बटाटा पापड तयार झालेला आहे आणि कॉटनच्या कपड्यावरतीच हा बटाटा पापड आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता हे बटाटे पापड ना मी सावलीतच वाळवलेले आहे. पापड तयार करण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, पटकन हे पापड तयार होतात. आता वाळवायसाठी ना साबुदाणा बटाटा चकली मी उन्हामध्ये घातलेली आहे. आता वाळल्यानंतर तुम्हाला दाखवते. अर्धा किलोच्या प्रमाणात हे पापड भरलेले आहेत आणि चकलीही 3 किलोच्या प्रमाणात भरलेले आहे. तळल्यानंतरही अगदी खुसखुशीत ही चकली तयार होते. शक्यतो करून तुम्ही उन्हात हे साबुदाणा बटाटा पापड आणि चकली वाळवून घ्या. 2 ते 3 वर्षे हे पदार्थ आरामात टिकतात आणि खायलाही तेवढ्याच चवीचे लागतात. चला मग पटकन परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.